नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. दिनांक 25ला दुपारी पालकमंत्री प्रताप सरनाईक जिल्ह्यात दाखल झाले. काल प्रजासत्ताक दिनाचं ध्वजवंदन आणि त्यानंतर DPDCची मीटिंग, याच्यात ते धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी हे सर्व त्या बैठक DPDCचे ते सदस्य असतात, त्यामुळे ते जवळपास 2-3 तास ते सर्वजण एकत्र होते. याच्यात 2009च्या विधानसभा निवडणुकीत प्रताप सरनाईक हे पहिल्याच वेळी आमदार म्हणून निवडून आले होते आणि त्याचवेळी ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर हेही विधानसभेवर निवडून आले होते. त्यामुळं साहजिकच नवीन आमदार एकमेकांशी ओळख करून घेतात, ओळख होते. आणि विशेष म्हणजे प्रताप सरनाईक आणि ओमप्रकाश राजे निंबाळकर हे दोघेही त्यावेळी शिवसेनेचेच आमदार होते. त्यामुळं सहज माहिती होणं हे होतं. आणि या बैठकीत बोलताना बोलण्याच्या ओघात पालकमंत्री प्रताप सरनाईक हे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे महायुतीचेच आहेत असं बोलून गेले आणि नंतर त्यांनी त्यांची चूक दुरुस्तही केली. आणि साहजिकच हे बोलतायत काय, नवीन पालकमंत्री असं काय बोलतायत हे ऐकून ओमप्रकाश राजे निंबाळकर किंवा कोण त्यांच्या जागी कोणी असतं तर ते हसलंच असतं की पालकमंत्री असताना असं योग्य असे त्यांच्याकडून शब्द त्यांच्या तोंडातून येत नाही, त्यामुळं हे साहजिक घडत असतं. आणि याचाच धागा पकडून सर्व यूट्यूब चॅनल, त्यानंतर TVच्या विविध वृत्तवाहिन्या यांनी अगदी काल संध्याकाळपासूनच ओमप्रकाश राजे निंबाळकर, कैलास पाटील हे शिवसेना उबाठा गटाला सोडून शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश करणार अशा वावड्या उडवायला सुरुवात केली. आणि मग पारावरच्या गप्पात पानटपरीवर सुपारी खाताना हीच सगळीकडे अशीच चर्चा लोक करू लागली. पण हे दोघं का पक्ष सोडतील याचं कुणी गांभीर्यानं घेतलं नाही. ते पक्षच सोडू शकतील का नाही याकडेही कुणाचं लक्ष नव्हतं. त्यांनी पक्ष का सोडावा आणि तोही आत्ताच, याच्याही खोलात कुणी गेलं नाही. मात्र त्यामुळं काल संध्याकाळपासून जे सुरू होतं ते का आज दुपारपर्यंत पण चालूच होतं. जेव्हा आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं बस भाडेवाढीच्या विरोधात चक्का जाम आंदोलन केलं, त्या ठिकाणी ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि कैलास घाडगे पाटील यांनी कालपासून जे अफवांचं पीक त्यांच्या दोघांच्या संदर्भात आलं आहे त्याला अगदी योग्य असं त्यात उत्तर दिलं. त्याच्यात बोलताना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी अशा अडचणीच्या स्थितीत ज्या गृहस्थानं, ज्या पक्षानं मला एकदा आमदार आणि दोनदा खासदार केलं आहे त्यांना मी सोडून जाणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडण्याचं माझं स्वप्नात पण विचार येत नाही असं स्पष्ट ठणकावून सांगितलं. कैलास घाडगे पाटील यांनीही मी मग जायचं असतो तर ज्यावेळेस मला ते घेऊन चालले होते त्यांच्याबरोबरच गेलो असतो, थांबण्याचं त्याच वेळेस मी का थांबलो का परत आलो ही याची तुम्ही कारणं जाणून घ्या. आणि मी तशा वाईट आणि कठीण परिस्थितीत माघारी आलेला माणूस आता त्यांच्याबरोबर कसा जाईल याचंही थोडं तारतम्य बाळगून तुम्ही वृत्त देत चला असं माध्यम प्रतिनिधींनाही सांगितलं. <clears throat> मात्र त्यांनी खुलासा केला आहे. आता माध्यम प्रतिनिधी आणि राजकारणातील काही मंडळी यांना काही ना काही <clears throat> rumours म्हणजे अफवा पसरवण्याचा छंदच लागलेला आहे आणि त्या छंदापोटीच ही कालचं वृत्त सर्वत्र पसरलं गेलेलं आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर हे त्यांच्या म्हणण्यानुसार अगदी शेवटच्या श्वासापर्यंत आणि जोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं अस्तित्व आहे तोपर्यंत कायम आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबरच राहू हे अगदी <clears throat> पोटतिडकीनं ते सांगत आहेत. यावरून तरी माध्यम प्रतिनिधींनी सवंग लोकप्रियतेपोटी अशी वृत्त देऊ नये असं अनेक सुजाण नागरिकांचं मत यावर पडतं आहे. तर काहींचं म्हणणं राजकारणात काही घडतं हेही घडू शकेल असं वाटतंय असंही काहींचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या म्हणण्याच्या ह्याच्यात कुठलंही चूक आहे असं वाटत नाही, कारण गेल्या 4-5 वर्षापासून असेच प्रसंग सतत घडत आहेत. कोणीही कुठेही आपल्या मनानं जात आहे, पक्षनिष्ठा, पक्षाची तत्व याला तिलांजली देणाऱ्यांची संख्या अधिक वाढली आहे. त्यामुळं घडत आहे. त्यामुळं कोणाचं जरी थोडं खट्ट वाजलं की लगे मोठं छिद्र पाडून बघायला ज्यांना जे अशा प्रवृत्तीची जास्त आता संख्या झाली आहे असं ऐकणं त्यांना ज्यांना आवडतं ते ह्याला मग अजून वर ती अफवेचं पीक भरभरा वाढेल यासाठी सतत प्रयत्न असतात आणि त्यातून मग हे चर्चेला उधाण येत असतं. आता आज या दोघांनी आपली भूमिका स्पष्टपणे सर्व माध्यमांना सांगितली आहे. त्यामुळं त्या दोघांच्या मनात काय आहे हे सर्वांना आता समजलंच असेल. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने दिनांक 24च्या संध्याकाळपासूनच बस भाडेवाढ केली आहे. त्या भाडेवाढीचा संबंध ज्यांच्याशी हे खातं संबंधित असतं ते परिवहन मंत्री धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनाही भाडेवाढ झाली असल्याचं माहीत नव्हतं असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. या एक तर काय त्यांचा आणि बस प्रवासाचा ही महाराष्ट्राची सर्वांची लाडकी असलेला लालपरीचा त्यांचा आता गेल्या 18-20 वर्षापासून संबंध यायचं कारणच नाही. ते आत्तापर्यंतचे जे काही 4 बाहेरचे पालकमंत्री जिल्ह्याला लाभले होते ते एकतर रेल्वे किंवा बाय रोड आपल्या गाडीनं किंवा शासकीय गाडीनं येत होते. मात्र पठ्ठा एकमेव हा पालकमंत्री जिल्ह्याला मिळाला आहे की जो खाजगी विमानानं धाराशिव विमानतळावर उतरला आणि तिथून मग शासकीय वाहनानं त्यानं पालकमंत्र्यांनी सर्वत्र दौर केले आणि परत धाराशिव विमानतळावरून त्यांनी थेट मुंबईचं विमानतळ गाठलं. त्यांनाही ती भाडेवाढ माहीत नव्हती. ST महामंडळात अनेक सवलती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जाहीर केल्या, त्यात प्रामुख्यानं होती ती सर्व महिलांना अर्ध तिकीट. यामुळं महामंडळाला दर महिन्याला 360 कोटी रुपयांचा भुर्दंड बसतो. पक्ष ज्यावेळेस शासन योजना जाहीर करतं तर ते तेवढी रक्कम महामंडळाला द्यायची तरतूद शासनानं करायला पाहिजे होती, ती तशी केलेली पण आहे. पण गेली जवळपास 3 वर्ष झालं महाराष्ट्र शासन ST महामंडळाला दरमहा 300 कोटी देतं, म्हणजे दरमहा 60 कोटी रुपये शासनाकडे थकबाकी राहते. ह्या 2-3 वर्षाची म्हणलं तर जवळपास किती थकबाकी राहिली असेल ह्याचा हिशोब तुम्ही आम्हीच करायचा आहे. आणि ह्या थकबाकीमुळं महामंडळ तोट्यात सतत चाललं आहे.
त्यामुळंच मग ज्या गाड्या आहेत आता ST महामंडळाच्या ताफ्यात, त्यापैकी निम्म्याच्या वर ह्या गाड्या अगदी त्यांचं यजबार झाल्यासारख्या आहेत. त्या गाड्यांसाठी लागणारे स्पेअर पार्ट्स पण घेण्याची ऐपत सध्या ST महामंडळाची नाही. त्यामुळं अगदी काही अंतर कापलं त्या बसनं की ती नादुरुस्त होते. आज ह्याचा दररोज अनेक प्रवाशांना अनुभव येत आहे आणि त्या अनुभवातूनच ते तरीही ते नाईलाज म्हणून त्या लालपरीनं प्रवास करत असतात. आणि ही भाडेवाढ अचानक केली गेली आणि तिचा भुर्दंड ऐन महागाईची झळ सर्वत्र बसत असताना आता सर्वसामान्य प्रवाशांनाही बसत आहे. यासाठी याचा विरोध करण्यासाठी मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चक्का जाम आंदोलन करण्यात आलं. त्यात हे आंदोलन धाराशिव बसस्थानकात झालं. या धाराशिव बसस्थानकातील आंदोलनाचं नेतृत्व खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, कैलास घाडगे पाटील यांच्यासोबत पक्षाच्या अनेक पदाधिकारी इथं कार्यक्रमाला पोचले. दुसरं झालं छत्रपती संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकात. त्या आंदोलनाचं नेतृत्व विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं होतं. हिंगोलीत पण चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. नांदेड जिल्ह्यातल्या तर प्रत्येक तालुक्यात चक्काजाम आंदोलन सुरू होतं. यावरून तरी आता सरकारनं किमान भाडेवाढ तर करणं गरजेचंच होतं, पण एक कट्टा 15% भाडेवाढ ही अति झाली असंच प्रवाशांचं म्हणणं आहे. भाडेवाढ करायची होती 3 वर्षापूर्वी त्यांना, मग त्यात ज्यावेळेसपासून भाडेवाढ करायची होती त्यावेळेस टप्प्याटप्प्यानं ती केली असती तर आता अचानक केलेली भाडेवाढ प्रवाशांना अवघड वाटली नसती. त्यामुळं राज्य सरकार, परिवहन खातं यांनी यात लक्ष देऊन भाडेवाढ कमी करावी एवढीच प्रवाशांची मागणी आहे. आणि डेपोतून निघणारी बस जिथपर्यंत जाणार तिथपर्यंत ती व्यवस्थित जावी आणि प्रवाशांना कुठलाही त्रास होऊ नये याचीही काळजी घ्यावी एवढीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.